पावन नाम गोड नाम स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर मंडळी, एका शाळेमधल्या एका शिपायाला आलेला स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर आपल्या सर्व स्वामी भक्त ताईंचं आणि आपल्या सर्व दादांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, चला हा प्रसंग तुम्हाला सांगायला आता सुरुवात करतो की एका शाळेमध्ये असणाऱ्या त्या शिपाई काकांना कशा पद्धतीनं दिव्य असा स्वामी समर्थ महाराजांचा अनुभव आला. तर मंडळी, शिपाई म्हटल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर एक चित्र उभं राहतं की शाळा सुटल्यानंतर आणि शाळा भरल्यानंतर शाळेच्या बाहेर व्हरांड्यामध्ये असणारे ते घंटा वाजवणारे ते शिपाई काका, शाळेमधल्या फरशीवरती झाडू मारून ती शाळा स्वच्छ ठेवणारे ते शिपाई काका, शाळेच्या भोवती मैदानामध्ये असणाऱ्या त्या झाडांना पाणी घालून हिरवीगार त्या झाडांना पालवी फोडणारे ते शिपाई काका, मधल्या सुट्टीमध्ये फावल्या वेळामध्ये अगदी त्या शाळेमधल्या त्या लहान लहान चिमुरड्याच्या खांद्यावरती हात टाकून अगदी मायेनं प्रेमानं त्यांच्यासोबत अगदी घरच्या माणसाप्रमाणे बोलणारे ते शिपाई काका. तर चला मंडळी, याच्याबद्दल जास्त तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण प्रत्येकानं हे स्वर्गातले स्वर्गसुख देणारे ते दिवस, शाळेचे दिवस सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. तर चला मंडळी, त्याच शिपाई काकांना कशा पद्धतीनं स्वामी समर्थ महाराजांचा दिव्य अनुभव बघायला भेटला, अगदी काळीज पिळवटून टाकणारा हा प्रसंग आहे. तर आता तो मी तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. असंच मधल्या सुट्टीमध्ये त्या शिपाई काकांच्या पोटामध्ये अचानक दुखू लागलं. वेदना फार असह्य होऊ लागल्या. ते जमिनीवरती खाली बसले. दरारून त्यांच्या अंगाला घाम सुटलेला होता आणि ते मोठ्याने किंचाळत होते, तडफड करत होते. तातडीनं त्या शाळेमध्ये असणाऱ्या शिक्षकांनी, काही विद्यार्थ्यांनी त्या शिपाई काकांना जवळच्या दवाखान्यामध्ये नेलं. दवाखान्यामध्ये नेल्यानंतर तात्पुरत्या स्वरूपाच्या काहीतरी गोळ्या त्या शिपाई काकांना त्या डॉक्टरने दिल्या आणि पुढच्या उपचारासाठी जवळच्या शहरामधल्या दवाखान्यामध्ये त्यांना नेण्यात आलं. तिथं त्या डॉक्टरांनी त्यांच्या काही तपासण्या केल्या. तेव्हा त्या डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते अगदी पायाखालची जमीन सरकवणारं होतं. तर मंडळी, त्या शिपाई काकांच्या ज्या तपासण्या केल्या त्याच्यामधून डॉक्टरांनी असं सांगितलं की त्यांचं जे लिव्हर आहे ते लिव्हर सडायला सुरुवात झालेली आहे आणि त्यांच्या दोन्ही किडन्या आहेत त्या किडन्यांवरती पण प्रचंड अशी सूज आलेली आहे आणि त्यांच्या त्या वेदना, तो दाह, ते शरीराची त्यांच्या होणारी तगमग काही थांबत नव्हती. बेडवरती शिपाई काका पडून होते.
त्या डॉक्टरांनीही सांगितलं की पुण्या मुंबईसारख्या मोठ्या ठिकाणी यांच्या उपचारासाठी यांना न्यावे लागेल. तात्पुरत्या स्वरूपाचे मी उपचार करतो, काही गोळ्या असतील, औषध असतील ते मी देतो, परंतु याच्यासाठीही या उपचारासाठी सुद्धा या शिपाई काकांना 30 ते 35 हजार रुपयाची गरज आहे. थोड्या वेळ ॲडमिट राहिल्यानंतर काही एक दोन सलाईन वगैरे लावल्यानंतर त्या शिपाई काकांना थोडीशी तरतरी आले. सगळी काही हकीकत डॉक्टरांनी असेल, तिथे जमलेल्या त्या शिपाई काकांच्या मित्रांनी, शाळेमधल्या गुरुजनांनी त्या शिपाई काकांना सांगितलं की काका, तुमच्यावरती फार मोठ्या आता उपचाराची गरज आहे. तुमचं लिव्हर जे आहे ते खराब झालेलं आहे, किडन्यांवरतीही सूज आलेली आहे असे डॉक्टर म्हणत आहेत. 30 ते 35 हजार रुपये खर्च आहे. ते शिपाई काका बोलले की ठीक आहे, हा उपचार आपण काही दिवसानंतर करूया, आता माझ्याकडे एवढे पैसे नाहीत. आणि असं म्हटल्यानंतर काही वेळामध्ये डॉक्टरांनी त्या शिपाई काकांना सोडून दिलं, डिस्चार्ज दिला. ते शिपाई काका घरी आले. घरी बायकोला सगळी काही हकीकत सांगितली आणि अधूनमधून त्यांच्या पोटामध्ये वेदना ह्या होतच होत्या, अधूनमधून त्यांचं पोट दुखतच होतं, परंतु त्यांच्यासोबत आज जे काही घडलं ते अगदी जीव घेणं होतं. अगदी या शरीरामधून काही सेकंदामध्ये हा जीव, हा प्राण निघून जातोय की काय अशी त्यांच्या त्या शरीराची तगमग झालेली होती. फार विचित्र त्या वेदना होत्या, फार विचित्र ती पोटदुखी होती. घरी गेल्यानंतर बायकोला त्यांनी सांगितलं. हे सगळं ऐकल्यानंतर त्या बायकोच्या पायाखालची जमीन सरकून गेली. लहान लहान ती दोन लेकरं होती आणि लिव्हर सूज झालेली आहे, लिव्हरला सूज आलेली आहे, किडन्यांवरती सूज आलेली आहे. काही नातेवाईकांनाही तिनं सांगितलं. नंतर ते परत एका चांगल्या डॉक्टरकडे गेले. त्या डॉक्टरांना सगळं काही व्यवस्थित दाखवलं. अगदी त्या पूर्वीच्या डॉक्टरनी जशा तपासण्या केलेल्या होत्या तशाच तपासण्या त्याही डॉक्टरांनी केल्या. परंतु यावेळेसही त्या डॉक्टरांनी, त्या दुसऱ्याही डॉक्टरांनी सांगितलं की त्या शिपाई काकांच्या किडन्यांवरती सूज आलेली आहे आणि दुसरी एक गंभीर गोष्ट ती म्हणजे त्यांचं जे लिव्हर आहे ते अर्धवट सडलेलं आहे आणि ते सडायला आता सुरुवात झालेली आहे. त्याही डॉक्टरांनी सांगितलं की यांचा हा उपचार इथे होऊ शकणार नाही, यांना पुढे कुठेतरी पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी मोठ्या इस्पितळामध्ये, मोठ्या हॉस्पिटलमध्ये यांना दाखल करावं लागणार आहे. कदाचित लाखो रुपये सुद्धा खर्च येईल. हे ऐकून ते फार दुःखी झाले. घरी आले.
परंतु आपल्या नवऱ्याचा प्राण वाचवण्यासाठी, आपल्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी त्या बायकोची फार अवहेलना होत होती. ती नातेवाईकाला फोन करत होती, जवळचे जे कोणी गणगोत असतील त्यांना फोन करत होती आणि ह्यांना उपचारासाठी मोठ्या शहरामध्ये न्यावं लागतंय, लिव्हर जे आहे ते सडलेलं आहे, किडनी सुजलेली आहे, हे ती नातेवाईकांना सांगत होती. कोणाकडे तरी आर्थिक पैशाची मदत मागत होती, परंतु मंडळी अशा वेळी कोणीही मदत द्यायला तयार झालं नाही. नातेवाईकांनी सगळ्या पाठ फिरवली. जवळचे काही गणगोत असतील, नातेवाईक असतील, ते 1-2 डझन केळी घेऊन यायचे, 2-4 सफरचंद घेऊन यायचे, 1-2 बिस्किटचे पुडे घेऊन यायचे, बघायचे, बाया असतील तर ते तोंडाला पदर लावून बघायच्या आणि ठीक आहे येतो आम्ही, काळजी घ्या एवढं सांगायचे आणि निघून जायचे. दिवसामागून दिवस निघून जात होते आणि दररोज काही वेळासाठी, साधारणतः तास अर्ध्या तासासाठी त्या शिपाई काकाच्या पोटामध्ये अचानकपणे वेदना सुरू व्हायच्या. सर्व नातेवाईकांपुढे हात पसरून झाले, परंतु मोठ्या दवाखान्यामध्ये नेण्यासाठी त्यांना कुणीही पैसे देत नव्हतं. कारण अशा वेळी नातेवाईकांची एक भावना झालेली होती की ह्याला जर आपण लाखो रुपये दिले तरी ना याच्याकडे संपत्ती आहे ना जमीन जुमला आहे, आणि समजा याचं जर काही कमी जास्त झालंच तर आपल्या पैशाला जबाबदार कोण, नाहक आपले पैसे वाया जातील. म्हणून नातेवाईकांनी सुद्धा यावेळी मदत केली नाही मंडळी. म्हणून याच्यामधून तुम्ही एक बोध घ्या की आपलं शरीर हे आपण जपलं पाहिजे, तीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. असा जर काही विचित्र प्रसंग ओढवला तर कोणी सुद्धा आपल्या पाठीशी उभा राहत नाही. आणि त्याच्यामध्ये या शिपाई काकांची हालाकीची आणि गरिबीची अशी परिस्थिती होती. रात्रीच्या वेळी ती लहान लहान मुलं एका खोलीमध्ये झोपलेली असताना हे शिपाई काका आणि त्याची बायको दुसऱ्या खोलीमध्ये जायचे आणि ते शिपाई काका त्याच्या बायकोला सांगायचे समजावून की जर समजा माझं काही बरं वाईट झालं ना, तू या लेकरांना काही कमी पडू देऊ नको, या लेकरांवरती लक्ष ठेव आणि स्वतःला जप. हा समाज फार वाईट आहे, ही माणसं फार वाईट आहेत, कुणावरतीही विश्वास ठेवू नकोस. माणसाची वृत्ती ही या समाजामधल्या काही ठीक नाही, लोकांची नजर कोणाची कशी काही असेल काही सांगता येत नाही. तू स्वतःला सावर, या लेकरांना सांभाळ.
मी तुझा सांगता येत नाही की किती दिवसाचा सोबती आहे. अचानकपणे अशाच जर वेदना कधी अधूनमधून दररोज मला सुरू होतात, कधी मी तुम्हाला सगळ्यांना सोडून निघून जाईल सांगता येत नाही. तेव्हा ती बायको त्या शिपायाच्या तोंडाला हात लावायची, तोंड दाबून धरायची आणि म्हणायची, अहो असं वाईट वांगाळ बोलू नकासा, असं वाईट वांगाळ काय बोलतायसा, तुम्ही जर गेला तर मला कोण आहे? या लहान लेकरांनी आपल्या कोणाच्या तोंडाकडे बघायचं? आणि मंडळी, हा सत्य प्रसंग आहे. एक 5-6 वर्षाचा लहान मुलगा त्या शिपायांना होता, एक 8-9 वर्षाची मुलगी होती आणि या नवरा बायकोंचे दुसऱ्या खोलीमध्ये असणारे बोलणं ती मुलगी ऐकत होती. त्या मुलीनं ऐकलं आणि तशीच परत जाऊन गोधडीमध्ये झोपली. तिला थोडंसं 8-9 वर्षाची मुलगी म्हटल्यानंतर मंडळी सगळं थोडंफार समजत होतं, परंतु या गोष्टी ते लेकरांसोबत बोलत नव्हते, कारण लेकरांच्या मनावरती परिणाम होईल. आपले वडील आपल्याला सोडून जाणार हा धक्का त्या लहान कोवळ्या त्या मुलांच्या काळजांना सहन होणार नाही. परंतु त्या मुलीनं ऐकलं आणि सकाळी आपल्या आईला म्हणाली की आई, बाबा नेमके आपले कुठे जाणार आहेत ग? रात्री तुला म्हणत होते, रात्री मी ऐकलं होतं आई की बाबा तुला म्हणत होते की माझा काही भरोसा नाही, मी तुम्हाला कधी सोडून जाईल सांगता येत नाही, नेमकं बाबा कुठे जाणार आहेत? किंचित त्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू दाटून आलं, तिचं मन भरून आलं, परंतु तिनं स्वतःला सावरलं. चेहऱ्यावरती कसलंही दुःख दाखवून दिलं नाही त्या लेकराच्या समोर. तिनं त्या मुलीला सांगितलं की अगं, काही दिवसांसाठी बाबा आपल्या मामाकडे जाणार आहेत, मामा आणि ते मुंबईला जाणार आहेत, त्याच्यामुळं सांगत होते की तुझ्यावरती आणि दादावरती लक्ष ठेव, एवढंच एवढंच ना गं आई. पण आई आपल्या बाबांच्या पोटामध्ये दुखतंय, त्यांना दवाखान्यामध्ये नेलेलं होतं, त्याचं काय गं आई, काय म्हणाले डॉक्टर? परंतु मंडळी, त्या आईनं, त्या शिपाई काकाने किंवा कुणीही त्या वडिलांच्या लिव्हरवरती, म्हणजे त्यांचं लिव्हर खराब झालेलं आहे, किडन्यांवरती सूज आलेली आहे, हे अजिबात त्या लेकरांना सांगितलं नव्हतं. अतिशय हृदयद्रावक हा प्रसंग त्यांच्यासोबत घडलेला होता. उपचारासाठी पैसे भेटत नव्हते, नातेवाईक कोणी पैसे द्यायला तयार नव्हते. अशा वेळी त्या शिपायाचे एक मित्र होते, त्या मित्रांनी त्या शिपायाला सल्ला दिला की आता शेवटचा उपचार म्हणजे स्वामी समर्थ, की तू आता एक काम कर, जे काही आहे ते सगळं स्वामी समर्थांवरती सोपवून दे, अजिबात काळजी करू नकोस, त्यांची सेवा कर, भक्ती कर, नक्कीच तुला फक्त स्वामीच याच्यामधून बाहेर काढू शकतील. परंतु त्या शिपायाचा, त्या शिपाई काकांचा देव स्वामी या त्या काही गोष्टींवरती विश्वास नव्हता. तो म्हटला, नाही माझा विश्वास, देवावरती विश्वास नाही, स्वामी समर्थांवरती विश्वास नाही, काही नसतं असं.
परंतु त्या मित्रानं अजून एकदा त्यांना समजावून सांगितलं. शेवटी त्या शिपायाने ठरवलं, त्या शिपाई काकांनी ठरवलं की एक शेवटचा उपचार म्हणून करून बघूया, बघायला काय जातंय. तेव्हा ते शिपाई काका जवळच असणाऱ्या एका स्वामी केंद्रामध्ये गेले आणि स्वामी केंद्रामध्ये गेल्यानंतर तिथे असणाऱ्या त्या भक्तमंडळींशी त्यांचं बोलणं झालं. तेव्हा त्या भक्तांनी स्वामी समर्थांबद्दलची जी काही सेवा करायची ते त्या शिपाई काकांना सांगितलं. गुरुचरित्राचं पारायण असेल, स्वामींचं नामस्मरण असेल किंवा जी काही असेल ती स्वामींची भक्ती, स्वामींची सेवा एक आठवड्यासाठी करण्यासाठी त्या भक्त मंडळींनी त्या शिपाई काकांना सांगितलं. झालं, त्या शिपाई काकांनी तिथेच त्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये राहून स्वामींची नित्य नियमाने सेवा करायला सुरुवात केली आणि एक आठवडा झालं. एक आठवडा झाल्यानंतर दररोज त्या शिपाई काकांना होणाऱ्या पोटामधल्या वेदना, त्या वेदना काहीशा कमी झालेल्या होत्या. आणि मंडळी, एक आठवड्यानंतर परत ते त्या डॉक्टरांकडे तपासण्यासाठी गेले. ज्या काही प्राथमिक तपासणी असतील त्या डॉक्टरांनी केल्या. तेव्हा डॉक्टरही चक्रावून गेले की गेल्याच आठवड्यामध्ये त्या डॉक्टरांनी तपासलेलं तेव्हा त्यांना असं दिसून आलेलं होतं की त्या शिपायाचं जे काही लिव्हर आहे ते लिव्हर आतून सडायला सुरुवात झालेली होती. अर्धवट ते लिव्हर सडलेलं होतं. एवढंच नाही तर त्याच्या दोन्ही किडन्या, त्या किडन्यांवरती सूज आलेली होती. परंतु यावेळी मात्र या तपासणीमध्ये सगळं काही व्यवस्थित त्या डॉक्टरांना दिसलं. अगदी लिव्हर व्यवस्थित होतं, किडन्या व्यवस्थित होत्या. ते डॉक्टरही चक्रावून गेले आणि ते डॉक्टर त्या शिपाई काकांना म्हणाले, त्या शिपायाच्या चेहऱ्यावरती अजूनही धास्ती होती की माझं काय होणार. परंतु ते डॉक्टर तपासण्या झाल्यानंतर त्या शिपायाच्या चेहऱ्याकडे बघतात, अगदी आश्चर्याने बघतात आणि डोक्यावरती हात ठेवून म्हणतात, शेवटी तुमचं नशीब, शेवटी तुमचं नशीब. म्हटल्यानंतर ते शिपाई काका त्या डॉक्टरांना विचारतात काय झालं. तेव्हा ते डॉक्टर म्हणतात, काय झालं म्हणजे काय विचारता, तुम्हाला काही एक झालेलं नाही. गेल्याच आठवड्यामध्ये आपण तुमच्या तपासण्या केल्या होत्या तेव्हा तुमचं लिव्हर जे आहे ते सडलेलं होतं, किडन्यांवरती सूज आलेली होती. परंतु यावेळेस काका काहीही झालेलं नाही, सगळं अगदी ठणठणीत व्यवस्थित आहे. हे नेमकं झालंच कसं हे मलाच समजत नाही, शेवटी तुमचं नशीब. तेव्हा त्या शिपाई काकांना गहिवरून आलं, त्यांचं अंतःकरण भरून आलं. त्यांनी तिथूनच हात जोडले आणि म्हणाले, माझी माऊली, माझी आई, माझी स्वामी आई.
माझ्या स्वामीदेवानी ही सगळं काही केलं असं म्हणून त्या शिपाई काकांनी स्वामींचे खूप खूप तिथे त्या ठिकाणी धन्यवाद दिले. डॉक्टरही चक्रावून गेले. सोबत असणारे त्याची ती पत्नी, तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मंडळी गगनामध्ये मावेना. तर मंडळी, एका शिपायाला आलेला स्वामी समर्थ महाराजांचा हा एक अनुभव आहे. स्वामी समर्थ महाराजांची ही एक अनुभूती आहे की अगदी सर्व काही संपलेलं होतं, एक रुपयाची मदत करायला कोणी नातेवाईक तयार नव्हते आणि अशा वेळी फक्त हात दिला, तो हात स्वामी समर्थ माऊलीचा होता, श्री स्वामी समर्थ महाराजांचा होता. अशी परिस्थिती जर समजा आपल्या डोळ्यासमोर आली तर अगदी मन गहिवरून येतं, सगळं काही चक्रावून जातं. अशी ती परिस्थिती होती मंडळी. अगदी गरीब परिस्थितीमधला तो शिपाई होता आणि अंतकाळी पोटामध्ये ते वेदना सुरू होत असताना तो आपल्या बायकोला सांगत होता की तू एक काम कर, मी गेल्यानंतर माझ्या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये, त्या शाळेमध्ये शिपायाचं काम भेटतंय का बघ. मी ही सगळ्या शिक्षकांना सांगतो, प्राध्यापक प्राचार्य जे आहेत त्यांच्याशी सरांशी बोलून घेतो, त्यांचे पाय धरतो, त्यांचे बूट धरतो आणि त्यांना सांगतो की कृपा करून मी गेल्यानंतर माझ्या बायकोला या ठिकाणी शिपायाचं काम द्या, बेल वाजवायचं काम द्या, ती झाडाला पाणी घालेल, मधल्या सुट्टीमध्ये मुलांना भात शिजवून तो वरण भात देईल, सगळं काही करेल. तर मंडळी, त्या शिपायावरती आलेली ही एक विचित्र वेळ ती टळली, ती म्हणजे फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे, स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादामुळे. जेव्हा सर्व काही असतं असमर्थ, तेव्हाच हात देतात स्वामी समर्थ. मंडळी, या प्रसंगानंतर त्या शिपायाचे रिपोर्ट बघितल्यानंतर अगदी डॉक्टरही चक्रावून गेलेले होते की कसलाही उपचार न करता, कसल्याही गोळ्या औषधांशिवाय जे काही सडलेलं लिव्हर होतं, अर्धवट सडलेलं ते लिव्हर अगदी पूर्णपणे व्यवस्थित झालेलं होतं. किडन्यांवरती आलेली सूज, ती सूजही अगदी नाहीशी झालेली होती. तर ही फक्त स्वामी समर्थ महाराजांची कृपा. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.